सदलगा येथे 78वा स्वातंत्र्य दिन अमाप उत्साहात साजरा. सदलगा येथील दर्गा चौकात सार्वजनिकरित्या 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजवंदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहरातील सर्व शैक्षणिक संस्था, सरकारी निमसरकारी शाळा, महाविद्यालय, दूध उत्पादक संस्था, उपतहसीलदार कार्यालय, उपनोंदणी अधिकारी कार्यालय, अग्निशामक दल, पोलीस ठाणे, प्राथमिक आरोग्य केंद्र, पशु चिकित्सालय, NDRF विभाग, हेस्कॉम, सर्व बँका, वित्तीय संस्था, आशा अंगणवाडी कार्यकर्ते, विविध मंडळे, स्वायत्त संस्था आणि वैयक्तिकरित्या ध्वजारोहण, ध्वजवंदन करून तिरंग्याला सलामी दिली.
चौका चौकात जिलेबीचे स्टॉल लावण्यात आले होते. APJ Abdul Kalam संस्थेतर्फे शहरातील सर्व शालेय विद्यार्थ्यांना बिस्किट पुडा वाटप करण्यात आला. सदलगा उच्च प्राथमिक मराठी शाळेमध्ये विद्यार्थी, शिक्षक, आजी माजी विद्यार्थी, SDMC अध्यक्ष आणि सदस्य, पालकवर्ग यांच्या उपस्थितीत ध्वजवंदना कार्यक्रम झाला. यावेळी RK फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप केले. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषणे सादर केली. यावेळी सदलग्यातील धाडसी सुकुमार उगारे, ज्यांनी मगरीच्या हल्ल्यात मृत झालेल्या खुरे नामक व्यक्तीला नदीपात्रातून बाहेर काढलं. महापुराच्या काळात प्रवाहात जाऊन शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मोटर पंप जॅकवेलमध्ये जाऊन सुरू करून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत जाऊन कार्यान्वित केले. याबद्दल त्यांचा संस्थेचे सुनील पाटील, शांतीनाथ पाटील यांच्या हस्ते विशेष सत्कार केला. नूतन मुख्याध्यापक BS Balwan यांनी स्वागत केलं. दर्गा चौकात सार्वजनिकरित्या 78वा स्वातंत्र्य दिन निमित्त मुख्य अधिकारी शिवानंद भोसले, उपतहसीलदार PB Shriwant यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी सदलगा नगरपालिकेचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.